आमचा शिवसंकल्प जो सुरू आहे तो मिशन फॉर्टी एट हा सुरू आहे आणि फॉर्टी प्लस पैतालीस निकालना आहे और मोदीजी साथ देना आहे आणि मोदीजींची ताकद आम्हाला वाढवायची आहे मोदीजींना पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री बनवायचं आहे त्यासाठी महाराष्ट्रामध्ये हे मिशन फॉर्टी एट आपण सुरू केलेलं आहे आणि त्याच्यापैकी पंचेचाळीस प्लस जागा जिंकायच्या आहेत हे टार्गेट आम्ही ठेवलंय महायुतीने शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी गट आणि बाकी आमचे जे आरपीआय मित्र पक्ष जे आहेत हे सर्व मित्रपक्ष मिळून आम्ही महायुक्ती मजबूतीने निवडणुका लढवणार पंचेचाळीस प्लस जागा जिंकणार आणि महाराष्ट्रातून मोदीजींना उलटी मोदी साथ या ठिकाणी आम्ही देणार त्यामुळे आता जागा वाटपाचा अजून काही चर्चा झालेली नाही आता चर्चा होईल आणि आमचा मुख्य उद्देश जो आहे पुन्हा या देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी महाराष्ट्राचा सिंहचा वाटा असला पाहिजे हे टार्गेट घेऊन आम्ही काम करतोय त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही जे काम केलेलं आहे जे प्रकल्प बंद पडले होते बंद पाडले होते ते आम्ही त्याला चालना देतोय ते पुढे नेतोय आज बारा तारखेला देखील एक गेम चेंजर प्रकल्प जो आहे मुंबईतला एमसीचे त्याचं उद्घाटन आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे एका धरणाचं उद्घाटन होत आहे टनेलचं उद्घाटन होत आहे आणि यापूर्वी देखील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालं त्याचं शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन होईल मेट्रोची उद्घाटन होत आहेत त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर राज्य सरकारने केलेले काम आणि केंद्र सरकारने आम्हाला केलेली मदत दिलेलं पाठबळ याच्या जोरावर जो विकास या राज्याचा आम्ही केलाय आज राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये उद्योग क्षेत्रामध्ये देशामध्ये नंबर एकचं राज्य आहे जीडीपीचा सहभाग राज्याचा सगळ्यात मोठा आहे आणि त्यामुळे राज्य प्रगतीपथाकडे चाललेलं आहे ते आणि तेच आम्ही कामं घेऊन लोकां शासन आपल्यात आज लोकाभिमुख कार्यक्रम दोन कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा बेनिफिट झालाय त्यामुळे आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही तर ही सर्व जी कामं आहेत ही कामं लोकांसमोर घेऊन ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये एक मोठा चमत्कार होणार आहे आणि नक्की मोदीजींना साथ हा चमत्कार सर तुम्ही सगळे कंबाच्या चिन्हावर लढले तर होणार आहे अशी टीका विरोधकांकडनं होते विरोधकांकडे काय कामधंदा आहे विरोधकांनी का काम काय केले महाराष्ट्रासाठी आज सगळे प्रकल्प अडीच वर्षात बंद करून ठेवले होते सगळे म्हणजे विकास विरोधी निर्णय घेतले आणि आज आम्ही जे काम करतोय त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि नको नको ते आरोप ते करताय आम्ही बिलकुल उत्तर लक्ष देत नाही आम्ही मिशन फोर्टी एट संकल्प हा घेऊन महायुती या निवडणुका मजबूतीने लढवणार आणि मजबूतीने विरोधी पक्ष आहे कुठे तुम्ही धनुष्यबानावरतीच धनुष्यबाणावरच निवडणूक लढणार आणि विरोधी पक्ष आहे कुठे भारतीय जनता पक्ष त्यांच्या चिन्हावर आम्ही आमच्या चिन्हावर निवडणुका लढणार आहे आणि अजितदादा राष्ट्रवादी त्यांच्याच चिन्हावर निवडणुकी पण महायुती मजबूतीने हे निवडणूक लढवणार कोण उमेदवार कुठे आहे यापेक्षा महाराष्ट्रातून किती जागा जिंकायच्या महायुतीला यासंकल्प हे टार्गेट घेऊन आम्ही शिवसंकल्प आणि त्याचबरोबर आमच्या बैठका जिल्हा पातळीवरच्या तालुका पातळीवरच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्या कारे तिन्ही पक्षांच्या आणि मित्र पक्षांच्या तेही होणार आहेत घटक पक्ष कालच्या बैठकीमध्ये घटक पक्ष काही नाराज आहेत त्यांना कोणी नाराज नाही सर्व आमच्या बरोबर आमच्या सोबत आहेत हे फक्त विरोधी पक्षाची सगळ्या संभ्रम पसरवण्याचा एक त्यांचा एक फंडा आहे नहीं कौन जाएं। आपके शिव संकल्प यात्रा की शुरुआत कुछ कारण ये ऐसे कुछ भी कारण नहीं है यहाँ छत्रपति शिवाजी महाराज के पदस्पर्श से पावन हुई भूमि है और मैंने मेरे भाषण में बोला भी है कि यहाँ से सब शुरुआत की है और महाराष्ट्र महानंद महानंद अमोल असं चर्चा आहे तसा ठराव झालाय राज ठाकरेंनी पण त्यावरती टीका केली महानंदाच्या बाबतीमध्ये शासन स्तरावर बैठका सुरू आहे पहिलं तर ते जे कर्मचारी आहेत त्यांचं काय करायचं आणि महानंदाच्या बाबतीमध्ये जे काय आहे आपल्या शासनाच्या माध्यमात्याला अन्याय न करता काळराम मंदिरामध्ये पूजा करणार असं म्हटलंय बावीस जानेवारीला उद्धव ठाकरे हे काळाराम मंदिरामध्ये मध्ये पूजा करणार असं त्यांनी म्हटलंय कारण त्यांना आमंत्रण नाही कारण त्यांना आमंत्रण नाही आणि त्यामुळे एका अर्थ्याने एक प्रतिवाद त्या लाख लाखो करोडो राम भक्तांचं स्वप्न अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं बाळासाहेबांचंही आमच्या स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर भाव ते मोदी साहेबांनी पूर्ण केलं याचा आम्हाला अभिमान आहे काही लोक टिंगल करत होते मंदिर वही बनायगे तारीख नाही बताएंगे अशी टिंगल करत होते पण मोदीजींनी तारे मंदिरही बनवलं तारीखही सांगितली त्याचं लोकार्पण होत आहे हा आनंदोत्सव आहे हा संपूर्ण देशभरामध्ये एक राम मंदिराचा लल्लाचा एक एक उत्सव आहे त्या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे परंतु जे नेहमी या उत्सवाच्या आणि विकासाच्या आड येणारे जे लोक आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार साहेब याच काळात महाराष्ट्र मुंबईमध्ये येतोय वीस तास पाटील मुंबईला बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका